काचबिंदू ज्याला आपण इंग्लिशमध्ये Glaucoma म्हणण्यात येतं, त्याचा प्लेन सिंपल अर्थ म्हणजे जेव्हा आपल्या डोळ्यामध्ये प्रेशर असतं, त्याला आम्ही इंट्राऑक्युलर प्रेशर किंवा डोळ्याच्या आतलं दबाव म्हणतो, तो जेव्हा वाढतो तेव्हा त्याला आपण काचबिंदू असं नाव देण्यात आलेलं आहे. हे बरंचसं आपण म्हणू शकतो जसं ब्लड प्रेशर असतं, शरीरात रक्तवाहिन्या असतात, रक्तवाहिन्यांमध्ये प्रेशर वाढलं की त्याला आपण ब्लड प्रेशर वाढलं असं म्हणतो. तसंच डोळ्यामध्ये देखील देवाने आपल्याला एक पाणी दिलेलं आहे ॲक्वस नावाचं, आणि ते जेव्हा वाढतं त्याच्यामुळे जेव्हा ब्लडचं पण प्रेशर वाढतं तेव्हा त्याला आपण काचबिंदू हे म्हणण्यात येतं. म्हणजे डोळ्यामध्ये पेशंटला काचबिंदू झाला असं आपण म्हणत असतो. काचबिंदू तसं पाहिलं तर दोन प्रकारे होतं. एक म्हणजे जेव्हा डोळ्यातलं पाण्याचं सिक्रिशन खूप वाढतं, जास्ती पाणी व्हायला लागतं, जितकी डोळ्याला गरज नसते ते जास्ती होतं, किंवा मग ते पाणी बनलेलं जे बाहेर वाहून जायला पाहिजे तर ते बाहेर वाहून नेणारे जे त्याचे रस्ते असतात ते जेव्हा बंद होतात किंवा बारीक होऊन जातात, नॅरो होऊन जातात. तर एक याला आपण ओपन अँगल काचबिंदू म्हणतो आणि दुसरा असतो that is closed angle. ज्या लोकांचे डोळे खूप छोटे असतात त्यांच्यातले प्रत्येक गोष्ट इव्हन फ्लुइड बाहेर काढणारा पॅसेज जो असतो तो देखील खूप नॅरो होऊन जातो आणि तो जसा बारीक झाला तसं तिथे पाण्याच्या फ्लोला दबाव महसूस व्हायला लागतो आणि जिथे तो दबाव वाढतो तिथे आपल्या डोळ्यांमध्ये पाणी जमतं आणि हे प्रेशर वाढतं. सो याला आपण ओपन अँगल Glaucoma किंवा क्लोज्ड अँगल Glaucoma असं इंग्लिशमध्ये त्याला नाव देण्यात येतं. नक्कीच होऊ शकतं आणि हा मोतीबिंदूपेक्षा जास्ती हानिकारक आहे, कारण याला साईट स्टीलर म्हणण्यात येतात, म्हणजे नजर का चोर हे या काचबिंदूचं नाव आहे. असं याला का म्हणतो आपण, कारण मोतीबिंदू जेव्हा माणसाला होतो, मोतीबिंदू म्हणजे कॅटरॅक्ट, त्याच्यामुळे आपली मध्य नजर म्हणजे सेंट्रल विजन जाते आणि त्यामुळे ती आपल्या लगेच लक्षात येते आणि आपण लगेच डॉक्टरकडे जाऊन त्याचा इलाज करवून घेतो. काचबिंदूमध्ये वाईट गोष्ट ही असते की आपली पेरिफेरल विजन म्हणजे साईडची नजर आधी जाते आणि मध्य नजर खूप दिवसपर्यंत टिकून राहते. त्यामुळे साईडची नजर खूप जाईपर्यंत पेशंटच्या लक्षातच येत नाही की त्याच्या डोळ्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे किंवा त्याला काही त्रास होतोय आणि म्हणून तो डॉक्टरकडे देखील भरपूर उशिरा पोचतो आणि तोपर्यंत बरीच नजर किंवा तोपर्यंत डोळ्यामध्ये काचबिंदूने भरपूर हानी केलेली असते. आणि म्हणूनच जे आम्ही सारखं म्हणतो की दरवर्षी एक तपासणी ठेवणं, तुम्हाला काही त्रास असो किंवा नसो, हे अतिशय जरुरी आहे. सो that हे जे असे नजरचे चोर असणारे विकार आहेत डोळ्यांचे काचबिंदूसारखे, ते आपण लवकरात लवकर पकडू शकतो.
तसं पाहिलं तर काचबिंदूला खूप लक्षणं काहीही नसतात, कारण मी जसं म्हटलं ना की आपली पेरिफेरल विजन जाते. जशी घोड्याची विजन असते, घोड्याला फक्त एवढीच नजर असते, तशीच नजर आपली खूप उशिरापर्यंत बनते. म्हणजे सुरुवातीला आपल्याला लक्षातच येत नाही की काही प्रॉब्लेम आहे. जेव्हा काही पेशंट्समध्ये खूप एकदम प्रेशर वाढतं तेव्हा पेन, डोळा लाल होणे, डोळ्यातनं कंटिन्युअसली पाणी येणे आणि नजर बरीच अचानक उतरणे, ह्या 4-5 गोष्टींमुळे काही पेशंट्स आपल्याजवळ येतात आणि मग तेव्हा लक्षात येतं की प्रेशर वाढलाय, दबाव वाढला आहे आणि म्हणून हे सगळे सिम्पटम्स पेशंटमध्ये येत आहेत. अदरवाईज ओपन अँगल काचबिंदूला कुठलाही सिम्पटम नसतो बऱ्याच उशिरापर्यंत. काचबिंदू हा अनुवंशिक असतो, म्हणजे फॅमिली हिस्ट्री एक मेन पार्ट प्ले करते. पण आपल्या देशात कसं आहे, आपल्या देशातच नाही बऱ्याचशा ठिकाणी माहितीच नसतं की आपल्या आई वडिलांना किंवा आजी आजोबांना, तुमच्या रक्तातल्या नात्यापैकी कोणाला खरंच काचबिंदू होता का हे खूपशा लोकांना माहिती नसतं. पण हा एक मेन पार्ट प्ले करतो. दुसरं आहे जर तुम्हाला ब्लड प्रेशर असेल तर, तिसरं तुम्हाला डायबिटीज असेल तर, चौथं तुम्ही स्मोकर्स आहात, तुम्ही बीडी किंवा सिगरेट फुंकता, हे काही काही कारण आहेत ज्यांच्यामुळे काचबिंदू खूप पटकन येतो. आणि आजकाल मेन एक कारण झालंय स्ट्रेस. जसं आजकाल आपलं मधुमेह पण गोड खाल्ल्यामुळे होत नसतो, तो स्ट्रेस डायबिटीज असतो. तसंच तुमचं स्ट्रेस काचबिंदू किंवा स्ट्रेस Glaucoma ही पण एक नवीन गोष्ट आजकाल जास्ती दिसण्यात येते आहे. काचबिंदू बेसिकली 3 मेन तपासण्या असतात ज्यांच्यावरती तुम्हाला काचबिंदू आहे किंवा तुम्हाला काचबिंदू होऊ शकतो किंवा तुम्हाला काचबिंदू नाहीये. एक असतं डोळ्यांचं प्रेशर घेणं, ज्याला आपण इंट्राऑक्युलर प्रेशर म्हणतो. तर ते तुम्हाला डोळ्यांच्या डॉक्टरकडे जेव्हा जातो तेव्हा आम्ही प्रत्येक पेशंटचं डोळ्यांचं प्रेशर घेतोच, त्याला काही सिम्पटम असो की नसो. ही एक जनरल तपासणीचा भाग आहे. दुसरं, आपण मागचा पडदा बघतो. मागच्या पडद्यावर देवाने आपल्याला नस दिलेली आहे, ऑप्टिक नर्व जिचं नाव आहे, जिच्या थ्रू आपण एकमेकांना बघू शकतो. तर त्या ऑप्टिक नर्व मध्ये चेंजेस दिसतात. आणि तिसरं असतं ज्याला आम्ही फील्ड टेस्टिंग म्हणतो, म्हणजे तुमची साईडची नजर किती आहे हे तपासण्यात येतं. आणि ह्या तिन्ही तपासण्यांवरती आपण डिसाईड करू शकतो की पेशंटला खरंच काचबिंदू आहे की तो Glaucoma सस्पेक्ट, म्हणजे त्याला काचबिंदू होऊ शकतो किंवा त्याला काचबिंदू अजिबात नाही. आणि ह्या तीन तपासण्या आपल्याला या कॅटेगरीमध्ये पेशंटला फिट करण्यात हेल्प करतात. 5 स्टेप अप्रोच असतो.
ज्यांच्यामध्ये आपल्याला वाटतं की होऊ शकेल, ज्याला आपण Glaucoma सस्पेक्ट म्हणतो, शक आहे की या व्यक्तीमध्ये काचबिंदू होणार आहे, त्याला आपण युजली वेट अँड वॉच करतो. म्हणजे त्याला दर 3-3 महिन्यांनी बोलवतो किंवा 6-6 महिन्यांनी बोलवतो आणि ह्या सगळ्या तपासण्या रिपीट करतो. ज्या दिवशी आपल्याला या तपासणीमध्ये चेंजेस दिसतात त्या दिवशी आपण त्यांना औषध देणं सुरू करतो. सगळ्यात पहिले तर आपण पेशंटला एका ड्रॉपवरती ठेवतो. खूपशे पेशंट एक सिंगल डोळ्यामधल्या ड्रॉपनी देखील प्रेशर कंट्रोलमध्ये येतं आणि त्यांचा काचबिंदूवर इलाज झाला असं आपण म्हणू शकतो. बरेचसे पेशंट असतात ज्यांना आपल्याला 2 ड्रग्सचं कॉम्बिनेशन द्यावं लागतं, म्हणजे एका पाठी एक 2 आय ड्रॉप्स आपण त्यांना टाकायला देतो. या आय ड्रॉप्सनी पण जर पेशंट कंट्रोलमध्ये नाही आला तर आपण त्याला खायच्या गोळ्या देतो, ओरल मेडिकेशन्स, ज्यांनी काचबिंदू कंट्रोलमध्ये येईल. ते पण जर पेशंटला सूट नाही झालं किंवा त्यांनी देखील प्रेशर आपलं कंट्रोलमध्ये नाही आलं तर मग आपण लेझर करत असतो पेशंटवर, आणि लेझरही जर फेल झाला तर मग आपण पेशंटला सर्जरीसाठी घेतो. So we can call it a 5 step approach. एका पाठी एक आपण ट्रीटमेंट पेशंटची ट्राय करतो. आपण सडनली प्रत्येक पेशंटला एकदम ऑपरेशनसाठी घेत नसतो. आपला नेहमीच प्रयत्न असतो की औषधाने ठीक व्हावा, नाही झाला तर लेझरनी, आणि लेझरनी पण जर नाही झाला तर आपण पेशंटला सर्जरीसाठी तयार करत असतो. काचबिंदू usually it is known as a irreversible disease, म्हणजे जितका हानी झालेली आहे ती आपण वापस नाही आणू शकत. आपल्या हातात असतं पुढे होणारा खराबी किंवा पुढे होणारी हानी थांबवावं. त्यामुळे जी नजर आहे तिथपर्यंत आपण पेशंटला आणून वापस देऊ शकतो, पण जी गेलेली नजर आहे ती आपण कुठल्याही प्रकारच्या लेझरनी, औषधानी किंवा ऑपरेशननी वापस आणून देऊ शकत नाही. कारण काचबिंदूमध्ये नस खराब होते आणि नसेचे धागे किंवा नसेचे फायबर्स पुन्हा वापस आणण्याची जगभर कोणाजवळही कुठलाही इलाज नाहीये, आणि म्हणूनच काचबिंदू खूप लवकर पकडमध्ये येणं अतिशय जरुरी असतं. ज्यांचे छोटे डोळे असतात त्या लोकांमध्ये काचबिंदू होण्याचे जास्ती चान्सेस आहेत. ज्यांना भरपूर नंबर असतात, जसं की माझा आहे, मला बराच मायनसमध्ये नंबर आहे. मी दर 6 महिन्यांनी स्वतःचे डोळे तपासत असते. एक तर माझ्या घरी म्हणजे मला नंबरही भरपूर आहे, दुसरं माझ्याकडे फॅमिली हिस्ट्री आहे. माझ्या वडिलांना, माझ्या आजीला आणि माझ्या आत्याला तिघांनाही काचबिंदू आहे. त्यामुळे आम्ही सगळे बहीण भावंड दर 6 महिन्यांनी स्वतःच्या डोळ्यांचे प्रेशरची तपासणी करतो, कारण family history plays a big role, मोठं कारण आहे. दुसरं जर तुम्हाला भरपूर नंबर आहे, तिसरं जर तुमचा डोळा बराच छोटा आकार आणि बाकी जसं चौथं मी सांगितलं ब्लड प्रेशर, साखर किंवा मग तुम्ही जर स्मोकिंग करत असाल तर ह्या कारणातल्या लोकांनी रेग्युलरली तपासणी करून आपल्याला आहे की नाही काचबिंदू हे शोधून काढणं अतिशय जरुरी आहे.
काचबिंदू प्रिव्हेंट करणं, जसं मी सांगितलं की जितकं तुम्ही स्वतःची lifestyle चांगली ठेवाल, जसं की ज्याला शुगर नाही आहे किंवा ज्याला बीपी नाही आहे, स्मोकिंग करू नका. ज्या ज्या गोष्टींमुळे काचबिंदू होण्याचे चान्सेस आहेत त्या गोष्टी आपल्याला अवॉइड करायच्या. इनफॅक्ट आपण फ्लुइड ओव्हरलोड जरी केलं, जसं की सकाळी उठून जगभर पाणी प्या, एकदम एक ग्लासभर किंवा मोठ्या जगनी भरून पाणी प्यायलं की शरीरामध्ये फ्लुइड ओव्हरलोड होतो आणि तो फ्लुइड ओव्हरलोड तुमच्या डोळ्याचा प्रेशर वाढवू शकतो. त्यामुळे आम्हाला जे जे पेशंट वाटतात की यांना काचबिंदू होऊ शकतो, त्या पेशंटला आम्ही डेफिनेटली हे सांगतो की दिवसभरात भरपूर पाणी प्या, पण थांबून थांबून प्या. एकदम उठून उपाशीपोटी खूप सारा पाण्याचा ओव्हरलोड शरीरात करू नका. दुसरं, साखर, ब्लड प्रेशर या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. या काही काही गोष्टी जरी आपण फॉलो केल्या ना, तर आपले चान्सेस ऑफ गेटिंग काचबिंदू बरेच कमी होऊन जातात.